नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असणाऱ्या बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील अतिशय महत्त्वाच्या अशा वर्गीकरण करा या भागातील मागील व्हिडिओ आपण पाहिले, त्यामधील पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. अतिशय महत्त्वाचा असा क्रमओळखणे या भागामधील आकृत्यांचीमालिका. या अगोदरच्या भागामध्ये आपण संख्या मालिका क्रमाने येणारी संख्या ओळखा हा व्हिडिओ आपण पाहिला, त्याचाच पुढचा भाग क्रमओळखणे या भागामधील आकृत्यांचाक्रम ओळख. तीन आकृत्या दिल्याच्या नंतर चौथी आकृती आपण ओळखायची असते आणि त्याचाच अतिशय महत्त्वाचा काही उदाहरणांचा भाग आपण घेऊन येत आहोत. तर चला वेळ न लावता आपल्या भागाला सुरुवात करूया. तुमच्या समोर दिसत असेल काही आकृत्यांचे संच आपल्याला इथे दिसत आहेत आणि या आकृत्यामधील काही प्रश्नांचा उलगडा आपण करून घेऊया. काही प्रश्न कशा पद्धतीने सोडवले जातात याची माहिती आपण विद्यार्थी मित्रांनो आपल्या समोर आकृत्यांचा हा पहिला एक संच आहे. या संचामध्ये घड्याळाच्या क्रमाची काही मालिका दिली आहे. या घड्याळाच्या क्रमाच्या मालिकेमध्ये पहिली आकृती, दुसरी आकृती आणि तिसरी आकृती. यामध्ये पहिल्या आकृतीमध्ये आपण जर अतिशय बारकाईनं पाहिलं तर मिनिट काटा आणि तास काटा यांचा 45 अंशाचा कोन झालेला आहे आणि 45 अंशाच्या या कोनामधून हे दोन्ही काटे वळताना आपल्याला दिसतायत. पहिल्या भागामध्ये या तास काटा आणि मिनिट काटा जो दिसतोय तो दुसऱ्या भागामध्ये 45 अंशामध्ये वळलेला आहे. तिसऱ्या भागामध्ये सुद्धा तो 45 अंशातच वळलेला आहे. आता चौथ्या भागात तो 45 अंशात किती नंबरला वळेल, तर पर्याय नंबर 3 ही आकृती आपल्या समोर येते, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी पर्याय नंबर 3 हा येईल. पुढच्या भागाकडे आपण जाऊया. या आकृत्यांच्या प्रश्न आकृत्यांच्या मालिकामध्ये तीन आकृत्या दिलेल्या आहेत. चौथी आकृती आपल्याला शोधायची आहे. तर यामध्ये आपण जर अतिशय बारकाईनं काळजीपूर्वक जर पाहिलं तर पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला रेषांची संख्या ही 5 दिसते. उभ्या 3 रेषा आणि आडव्या 2 रेषा. इथं आहे 5, इथं आहे 4, इथं आहे 3, मग क्रमानं इथं 2 रेषा असणाऱ्या आकृती प्रश्न आकृती इथे येईल, म्हणून पर्याय नंबर 4 इथं 2 आकृत्या आहेत. अतिशय छोट्या छोट्या आणि बारकाईच्या गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आकृत्यांचा क्रम इथं बदलत असतो. आकृत्यांच्या रेषांची, कोनांची, चिन्हांची संख्या कमी होत जाते किंवा वाढत जाते. या ठिकाणी आकृत्यामधील रेषांची संख्या ही कमी होत गेलेली आहे. चला पुढं आपण जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, आकृत्यांच्या या क्रमामध्ये आपल्याला दिसतंय इथं काही फुलांच्या आकृत्याचे क्रम आहेत. अतिशय बारकाईनं आणि काळजीपूर्वक आपण जर पहिली आकृती पाहिली तर इथं काही 5 पाकळ्या आपल्याला दिसतायत. दुसऱ्या आकृतीकडे जेव्हा आपण येतो तेव्हा एक पाकळी कमी झालेली आहे पण एक तुरा वाढलेला आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा एक पाकळी कमी होऊन एक तुरा वाढलेला आहे.
म्हणजे काय होतं, एक पाकळी कमी होते, एक तुरा वाढतो. मग इथं 5 पाकळ्या, 4 पाकळ्या, 3 पाकळ्या, 2 पाकळ्या आणि 3 तुरे, 2 पाकळ्या आणि 3 तुरे म्हणजे पर्याय नंबर 3 या ठिकाणी आपल्याला इथं येईल. अतिशय बारकाईनं काळजीपूर्वक आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. पुढच्या आकृतीच्या संचाकडे आपण येऊया. या प्रश्न आकृतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो एक चौकोन आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे असे वक्र दिलेले आहेत. पहिल्या चौकोनामध्ये 4 वक्र आहेत. दुसऱ्या चौकोनामध्ये आपण जर पाहिलं तर आतल्या बाजूला 3 वक्र असून एक वक्र बाहेरच्या बाजूला गेलेला आहे. हा वक्र बाहेरच्या बाजूला गेला म्हणजे एक वक्राची संख्या कमी होऊन एक वक्राची संख्या वाढते. इथं मध्ये 2 वक्र आहेत, 2 बाहेर वक्र आहेत. पुढच्या आकृतीमध्ये मध्ये एक वक्र आणि बाहेर 3 वक्र. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी पर्याय नंबर 2 आपल्याला इथं पाहायला मिळेल. ठीक आहे, चला पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या आकृतीच्या संचामध्ये आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर या ठिकाणी रेषांची संख्या ही वाढत वाढत जाते. या पहिल्या आकृतीमध्ये आपण जर पाहिलं तर 6 रेषा आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये पाहिलं आपण जर तर 7 रेषा आहेत. तिसऱ्या आकृतीमध्ये सगळ्या रेषा मोजल्या तर 8 रेषा आहेत. तर आता चौथ्या आकृतीमध्ये 9 रेषा असणारी आकृती कोणती आहे तर पर्याय नंबर 4. बघा इथे 1 2 3 4 5 आणि 6, 6 रेषा इथं मोजल्या तर 7 रेषा, 8 रेषा आणि 9 रेषा. पर्याय नंबर 4 या ठिकाणी येईल. म्हणजे रेषांची संख्या ही वाढत वाढत जाते म्हणून पर्याय नंबर. विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीच्या संचामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला एक लंबगोल, एक आयत, एक लंबगोल, पुन्हा इथे एक आयत येईल. परंतु या ठिकाणी एक एक चिन्ह हे कमी कमी होत गेलं. इथं 3 चिन्ह, इथं 2 चिन्ह, इथं 1 चिन्ह, म्हणजे इथं 0 चिन्ह असलेला आयत. परंतु या वरच्या छोट्या छोट्या उभ्या रेषा इथं आडव्या झाल्या, इथं पुन्हा उभ्या झाल्या, इथं पुन्हा आडव्या होतील. म्हणजे आडव्या रेषा असलेला 0 चिन्ह असलेला आयत पर्याय नंबर 3 या ठिकाणी येईल. विद्यार्थी मित्रांनो, आकृत्यांच्या या मालिकेमध्ये आपण जर पाहिलं तर पहिल्या आकृतीमध्ये 6 चिन्ह आहेत, दुसऱ्या आणि वर्तुळाचे दोन भाग केलेले आहेत. एका भागामध्ये 6 चिन्ह, दुसरा भाग रिकामा आहे. त्या वर्तुळामध्ये एका भागातून बेरजेचे एक चिन्ह दुसऱ्या वर्तुळाच्या अर्ध्या भागात आले. वर्तुळामध्ये या भागातील 2 चिन्ह इकडे आली, चौथ्या भागामधील 3 चिन्ह या बाजूला येतील, परंतु चिन्हांचा क्रम हा बदललेला आहे. बेरीज गुणाकार बेरीज गुणाकार बेरीज हाच क्रम असलेला योग्य पर्याय नंबर 1 या ठिकाणी चिन्हांचा क्रम आणि चिन्हांची संख्या या ठिकाणी पुढच्या वर्तुळामध्ये जमा झालेली आपल्याला. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये आणि तिसऱ्या आकृती. पहिल्या आकृतीमध्ये सर्वात आतमध्ये जो भाग आहे तो पुढच्या आकृतीत सगळ्यात वर आला. या आकृतीत सगळ्यात आतमध्ये गोल आहे, इथं गोल सगळ्यात वर आला. या आकृतीत सगळ्यात आतमध्ये 5 कोनाचा हा भाग आहे, हा सगळ्यात वर आला. आता या आकृतीत 6 कोनाचा भाग आहे जो सगळ्यात वर पुढच्या आकृतीत येईल. असा 6 कोनाचा भाग वर आलेला आहे, तो भाग आहे पर्याय नंबर 1 मध्ये, म्हणून आपल्याला इथं पर्याय नंबर 1 हा निवडावा. विद्यार्थी मित्रांनो, या आकृत्यांच्या क्रमामध्ये आपण जर पाहिलं, एक उभी रेषा आहे आणि तिच्या बाजूला छोट्या छोट्या काही तिरप्या रेषा आहे. पहिल्या आकृतीमध्ये एक उभी रेषा, 6 तिरप्या रेषा. दुसऱ्या आकृतीमध्ये इथली एक रेषा कमी होताना आपल्याला दिसते. तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा 2 रेषा कमी झालेल्या आहेत. चौथ्या आकृतीमध्ये इथं 6 रेषा होत्या, इथं 5 झाल्या, इथं 4 आहेत, इथं 3 आहेत, म्हणून पुढच्या आकृतीमध्ये 2 रेषा असलेली आकृती येईल, पण क्रमाने कमी झालेली हा क्रम ही रेषा इथून निघून जाईल. म्हणजे पर्याय नंबर 3 करेक्ट, पर्याय नंबर 3 या ठिकाणी आला पाहिजे. इथंही 2 रेषा आहेत, परंतु ह्या इथं या तिरप्या रेषा या रेषेच्या थोड्याशा वर आहेत, इथं ह्या डायरेक्ट खालच्या बिंदूला आल्या आहेत, म्हणून हा पर्याय येणार नाही. पर्याय नंबर 3 या ठिकाणी आपल्याला घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या मालिकेमध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही अंक दिलेले आहेत, परंतु या अंकामध्ये अंकाचा क्रम जरी उलटा सुलटा असला परंतु इथं आपल्याला रेषा मोजायच्या आहेत. पहिल्या आकृतीमध्ये 7 रेषा आहेत, दुसऱ्या आकृतीमध्ये 6 रेषा आहेत, तिसऱ्या आकृतीमध्ये 5 रेषा आहेत, म्हणून पुढची आकृती ही 4 रेषांनी बनलेली असेल तर 4 रेषांनी बनलेली आकृती या ठिकाणी आपल्याला पर्याय नंबर 2च आहे, म्हणून इथं आपल्याला चार समान लांबीच्या चार रेषा, समान लांबीच्या. बघा इथं आता इथंही चार रेषा आहेत, परंतु या समान लांबीच्या नाहीत. या ठिकाणी सगळ्या रेषा या समान लांबीच्या आहेत, म्हणून पर्याय नंबर. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण रेषांची संख्या कमी होणे, रेषांची संख्या वाढणे, रेषांचा आकार कमी होणे, चिन्हांचा आकार बदलणे, चिन्हांची जागा बदलणे, अशा पद्धतीनं या ठिकाणी हा भाग आपल्याला अभ्यासायला दिलेला असतो आणि अतिशय बारकाईनं काटेकोरपणे आपण या भागाचा क्रमानं येणारी जी आकृती आहे त्या आकृतीचा अतिशय काळजीपूर्वक अभ्यास करायचा असतो आणि योग्य तो पर्याय निवडून हा भाग आपल्याला सोडवायचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. असेच पुन्हा पुन्हा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.